नमस्कार शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. शेतीवरती बोलू काही ह्या आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. मी Pandit Laxman Kondhare, राहणार कामोठे, नवी मुंबई, जिल्हा रायगड. आणि आज आपण अननस या पिकाविषयी थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. तर समोर आपण पाहतात हे अननसची फळं, ज्या अननस आजपर्यंत मुंबई, पुणे, महाराष्ट्रामधल्या सर्व ठिकाणी अननस जे आपण खात होतो ते अननस आपल्याकडे केरळ, कर्नाटक, पश्चिम बंगाल, ओरिसा या ठिकाणाहून मार्केटमध्ये येत होतं. ते अननस या मार्केटमध्ये पोचण्यासाठी 15 ते 20 दिवस अगोदर काढलेलं असायचं. असा कलर, असं पिकलेलं अननस झाडावरती कधीही खायला मिळालं नाही. आपण गिरनारे, तालुका नाशिक जिल्ह्यामध्ये अननसची लागवड मागच्या वर्षी ऑक्टोबर महिन्यामध्ये केली होती आणि आज त्या ठिकाणाहून हे अननसची पहिली तोडणीची सुरुवात काल केलेली आहे. आपण हे अननस लागवड केल्यानंतर अतिशय सुंदर अननस आपल्या महाराष्ट्रामध्ये येतं, याचं प्रथम प्रात्यक्षिक आपल्याला मिळालं आणि याची जी चव आहे ती अतिशय गोड आहे खायला. शिवाय हे झाडावर पिकलेलं अननस आपण काढल्यानंतर सुद्धा 7 ते 8 दिवस हे अननस राहतं, आपण खाऊ शकतो, त्याला कुठेही काही अडचण येत नाही. आणि याच्याबद्दल मागे एक आपण व्हिडिओ याच्याबद्दल लागवडीबद्दल पण दिला होता, पण आज हार्वेस्टिंगचा हा पहिल्यांदा व्हिडिओ आपणासमोर देत आहे. आणि जवळजवळ 2 ते 2.5 किलोच्या साईजची फळं आज झाडावरती तयार आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायचं म्हणजे हे अननसची जी लागवड केलेली आहे आपण, ती लागवड आपण आंब्यामध्ये आंतरपीक म्हणून केलेली आहे. आणि अननस हे जे पीक आहे ते आपण आंतरपीक म्हणून पण लावू शकतो. आंब्यामध्ये, पेरूमध्ये, सीताफळामध्ये, मोठमोठ्या कोणत्याही बागामध्ये, इव्हन केळीमध्ये अननसची लागवड आपण करतो. आणि सलग अननसची पण लागवड करता येते. सलग अननसची लागवड जर केली तर एकरी 20,000 झाडं बसतात आणि जर आंतरपिकामध्ये जर लागवड केली तर एकरी 10,000 झाडं बसतात. आपली एकरी 10,000 रुपये इथं बसलेले आहेत. अतिशय उत्तम अननस इथं आलेला आहे. शिवाय अननस फळाचं वैशिष्ट्य जे आहे, ह्या अननसाच्या पिकाला कोणतीही कीड नाही, कोणताही रोग नाही, कोणतंही जनावर, जंगली जे जनावर आहेत त्याच्यामध्ये तुमचं डुक्कर असो, वानर असो किंवा हरिण असो किंवा बकऱ्या, शेळ्या, मेंढ्या, गाई, म्हशी या फळाच्या किंवा झाडाला कोणीही विजा करत नाही, खात नाही. आणि याला काटे असतात, काटे टोचल्यामुळे ती जंगली जनावरं आपोआप तिथून पळून जातात. शिवाय वानरांनासुद्धा हे फळ खाता येत नाही, त्यामुळं ह्या सगळ्यात मोठा त्याचा तो फायदा आहे. शिवाय आपल्याला हे अननसचं फळ बघितल्याबरोबरच तोंडाला पाणी सुटण्यासारखं आहे आणि हे खरोखर आहे, कारण सुगंध आपण जे तोडलेलं जे फळ आहे त्याचा सुगंधच असा दरवळत राहतो. एक फळ जरी तोडून झाकून ठेवलं तरी अख्ख्या घरामध्ये त्याचा सुगंध होतो. सुगंध बघितल्यानंतरच जे खाण्याची जी आपली जी जिद्द होऊन जाते ती वेगळी असते. जसं आपण झाडावरती पिकलेला पाडाचा जेव्हा आंबा खातो त्याची टेस्ट आणि आपण घरी पिकवलेल्या आंब्याची टेस्ट याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक असतो. सेम त्या प्रकारे हे महाराष्ट्रामध्ये घडतं आणि आपण हे प्रथमतः केलं. याची रोपं आपण पूर्ण कर्नाटक, सिरसी या ठिकाणाहून आणली, पूर्ण उत्तम रीतीने लागवड केली. याच्यामध्ये क्यू व्हरायटी आहे, मॉरिशस आहे, त्याच्यानंतर MD2 variety आहे आणि ऑर्नामेंटल पायनॅपल अशा 4 व्हरायटीच्या लागवडी आपल्याकडे आहे. हे मधलं जे पायनॅपल आहे ते ऑर्नामेंटल पायनॅपल आहे आणि हे दोन्ही जे आहे ते क्यू व्हरायटी, ज्याला राजा म्हटलं जातं, हे राजा नावाची व्हरायटी. याच्यामध्ये ज्यूसचं प्रमाण पण भरपूर आहे आणि खायला पण अतिशय गोड आहे. ही व्हरायटी टेबल पर्पजलाही चालते, खाण्यासाठीही चालते, ज्यूसच्या फॅक्टरीलाही चालते आणि एक्सपोर्टलाही चालते, कारण हिची किपिंग क्वालिटी अतिशय छान आहे. हे अननस सहजासहजी लवकर कधी खराब होत नाही आणि शिवाय एकदा लागवड केल्यानंतर त्या अननसमधून आपण 3 पिकं काढू शकतो. आणि त्यामुळे शेतकरी बांधवांनी अशा लागवडी आपल्या महाराष्ट्रामध्ये जर वाढवल्या तर नक्कीच आपल्या महाराष्ट्रामधल्या मातीचं सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही आणि शिवाय शेतकरी बांधवांचा खरोखर खऱ्या अर्थाने विकास झाल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी सांगू इच्छितो, आज महाराष्ट्रामध्ये दुष्काळाचं सावट असताना पाण्याची परिस्थिती गंभीर दिवसेंदिवस सर्व भागामध्ये होत चाललेली आहे. अशा वेळेस आपल्या शेतकऱ्यांसाठी जे आपण की कमी पाण्यावर येणारं पीक कोणतं तरी, कारण आज शेतकरी याच्या शोधामध्ये आहे आणि तो आपण ऑलरेडी घडवतोय. त्यामुळं डेट पाम, खजुरासारखी लागवड, ड्रॅगन फ्रूटसारखी लागवड याच्या लागवडी जरी केल्या असतं तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण आंतरपीक म्हणून जर अननसची लागवड केली तर याला पाणी अतिशय कमी लागतं. म्हणजे अगदी सांगायचं जर म्हटलं तर नुसता पाण्याचा फवारा जरी घेतला, हे पाण्याच्या फवाऱ्यावरती हे अननस आणलेलं आहे. उन्हाळ्यामध्ये पाणी नव्हतं तिथं, फक्त पाण्याचे STBनी किंवा पाणी पाठीवरच्या पंपानी स्प्रे देऊन पाणी दिलेलं आहे आणि त्या पाण्यावरती हे अननस आणलं आहे, कारण याला पाणी लागतच नाही, अतिशय कमी पाणी लागतं. फक्त याला जे लागतं ते लागतं ह्युमिडिटी, म्हणजे आर्द्रता. आणि आर्द्रता, humidity can be created, it is not required, humidity is available naturally. म्हणजे आपण ह्युमिडिटी तयार करू शकतो. तुम्ही म्हणाल की ह्युमिडिटी कशी तयार करायची, तर ह्युमिडिटी तयार करण्यासाठी जर आपण आंतरपीकमधून लावलं तर आंबा, पेरू वगैरे याची जी पानं पाणी बाहेर फेकतात त्याच्यामध्ये ह्युमिडिटी तयार होते. ऊसामध्ये ह्युमिडिटी तयार होते, मक्यामध्ये ह्युमिडिटी तयार होते, केळीमध्ये ह्युमिडिटी तयार होते. किंवा अगदीच काही नाही झालं तर स्प्रिंकलर किंवा फॉगर सिस्टीम जर लावली तर ताबडतोब ते पाण्याचा जो धूर तयार होतो त्या धुरामध्ये वरच्या सूर्यप्रकाशाच्या कडक उन्हामध्ये ॲटोमॅटिक ह्युमिडिटी, आर्द्रता तिथे तयार होते. आणि ह्या पिकाला फक्त तेवढंच लागतं, दुसरं कशाची आवश्यकता लागत नाही. इवन याला खतसुद्धा अतिशय कमी लागतं, कारण फक्त जर लागवड करताना शेणखत वगैरे गांडूळ खत असं जर सारखं जर खतं आपण सुरुवातीलाच जर लावली तर याला काही द्यावं लागत नाही. हे नैसर्गिकरित्या ऑर्गॅनिकली खूप चांगलं येतं आणि ऑर्गॅनिकच्या याची जी टेस्ट आहे ती खरोखर खाण्यासाठी अतिशय उत्तम असते. त्यामुळं आपण सर्व शेतकरी बांधवांनी लागवड करावी आणि याच्या लागवडीसाठी जर काही कुठं मदत लागली तर माझं नाव आणि हे तुम्हाला स्क्रीनवरती अगदी देत आहे, पंडित लक्ष्मण कोंढारे. माझा मोबाईल नंबर आहे 9320051972. तर असो, काही लागलं तर अवश्य हे करा आणि आपला व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लाईक करा, जेवायला चला. लाईक.